हे बघा आपला प्रसाद. भाऊ, किती किलोचा आहे हा? बघा, 30 किलोचा प्रसाद बनते आपला इथे मस्त सर्वांसाठी. चला बाबा. हा? हो.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत असणार. तर बघू शकताय मस्त आज आहे मंगळवार आणि आपल्या रांजणदेवी मातेची साथ आहे. सो मी आता डायरेक्टली ब्लॉग हे सर्व रेडी केल्यानंतर सुरुवात केली, कारण की मगाशी भाजला वगैरे तेव्हा मी शॉर्ट्स व्हिडिओ काढलेले आहे, तुम्हाला ती बघायला बघितलीच असेल तुम्ही.
इथं लावू ना पण.
हां, आणि तरी सुद्धा मी थोडीफार स्क्रीनवरती जॉईन करते. आणि इकडे बघा, अशा आपल्याला मुटक्या बनवून घ्यायच्या आहेत. काय बोलतात त्याला, मुटक्या नाही, काय पिठी पिठी बनवून घ्यायची आपल्याला अशी.
पिठी.
सो मी आता पटकन पिठी बनवून घेते आणि मंदिरामध्ये जायचं आहे. तर आपला टायमिंग पण लवकरच आहे 10चा, पण आता मला अंशू मला नाही जायला भेटत. जसं मला टायमिंग ॲडजस्ट होते तशी मी निघते इथून ना हो.
हो, अंशू पण गेला आता ट्युशनला.
तर मला अंशू जाऊन बघायला लागते. हां, अंशू पण आता ट्युशनला गेला, तर त्याला नाश्ता वगैरे देऊनच जायला लागते मला.
आणि 2 महिना आता आपल्या अशाच जाते.
हां, हे बघा, आता आपल्याला अशी मस्त पिठी बनवून घ्यायची आहे सर्व आणि मंदिरात जायचं आहे. तर तुम्हाला आता मी डायरेक्ट मंदिरामध्येच भेटेन. पहिलं सर्व रेडी करते मी सर्व सामान आणि मग तुम्हाला भेटते. चला
चला मंडळी, बघू शकता आता आपण पोहोचलो आहोत आपल्या रांजणदेवी मातेच्या मंदिरासमोर आणि आता जाऊया आपण आतमध्ये.
चला आता आपण मंदिरामध्ये. काय बघा, आता आपण पोहोचलो आपल्या मस्त मंदिरामध्ये आणि बघू शकता रांजणदेवी मातेचं मंदिर. तर चला सर्वात पहिला आपण ना मस्त पाया वगैरे पडून घेऊया आणि मग सर्वांना भेटूया.
आदिशक्तीचा मोह मायेचा, आदिशक्तीचा मोह मायेचा मंडप आज बघा सजला ग. रांजण देवीचा गाव देवीचा सोहळा आज बघा रंगला ग. रांजण देवीचा गाव देवीचा सोहळा आज बघा रंगला ग. गाव बघा जमलंय मंदिरी सारा, गाव बघा जमलंय मंदिरी सारा, तुझ्या नावानं घुमतय गाभारा. आज बघा सुटलंय तुफान वारा, आज बघा सुटलंय तुफान वारा, दर्शना जमलंय गाव लोक सारा. माझ्या भक्तीला धाव हा केला, माझ्या भक्तीला धाव हा केला, हा देह तुझ्या ठाई ठेवला ग.
पाया वगैरे पडून झालेलं आहे मस्त. आणि तुम्हाला सर्व दाखवते आता मंदिरामध्ये कोण कोण आहे सर्व. हे बघा, उद्या गेल्यात पाया पडायला. हे बघा, आई पण आहे, <laughs> आई पण आले बघा, सर्व आहेत मस्त. इकडे आपल्या ताई पण आहेत. ताई, हा हा, हे बघा, आई आणि ताई पण आहेत मस्त. हे बघा, देवीच्या साथ आहे मस्त. आणि इकडे बघा, आपल्याला सातची पूजा अशी करून घ्यायला लागते सर्व. आणि इकडे बघा, सर्व ताईच आहेत मस्त. ए दीदी, हाय. <laughs> भाऊ इकडे, भाऊ. <laughs> हे बघा, सर्व भाऊ पण आहेत.
आणि आता आपला मस्त पाया वगैरे पडून झालेला आहे आणि 10 ते 12 आपला आपला बेटा कुटुंब परिवाराचा आणि बाबाला बघा इकडे. तर चला तुम्हाला दाखवते सर्व पहिला प्रसादामध्ये काय आहे, त्याच्यानंतर आपलं कुटुंब दाखवते ना. हा, पहिला प्रसाद दाखवूया आणि त्याच्यानंतर सर्व आपल्या कुटुंबातील फॅमिली मेंबर दाखवूया. चला भाऊ या, चला इकडे बघा, चला या. हे बघा भाऊ पण आहे तिकडे आणि आता सर्व प्रसाद वगैरे बनवतात. हे बघा बाबा असं म्हणायचं. चला हे बघा भाऊ, भाऊ इकडे इकडे. हे बघा आपले भाऊ पण आहेत सर्व. चला तुम्हाला दाखवते आता प्रसादामध्ये. हे बघा घेतले त्यांना, घेतले. हे बघा बाबा इकडे बघा. हे बघा सर्व बाबा भाऊ सुद्धा आहेत तिथे मस्त. भाऊ हो इकडे बघा. हे बघा, हा हे बघा बाबा असं बसल्यात सर्व. भाऊ इकडे. हे बघा सर्वजण बसल्यात मस्त. आणि इथे आहे ना आपला प्रसाद पण होते. सो तुम्हाला दाखवते आता कोण कोण आहे तिकडे बघा.
लेटावाले लय हुशार तुम्ही, लगेच कॅमेरा आल्याबरोबर डांडा हातात घेता.
इथे बघा सर्व भाऊ आणि इकडे केली. बाबा इकडे बघा. हे बघा, हे बघा भाऊच म्हणाय सर्व. बाबा इथे बघा. हो टाइम झाला. हो हे बघा आपला प्रसाद. भाऊ किती किलोचा आहे हा? बघा 30 किलोचा प्रसाद बनते आपला इथे मस्त सर्वांसाठी. हे बघा
चार झाले 30 किलोचं, 30 किलोचं चार झाले.
हा 30 किलोचे 4 झाले बघा. हा हे बघा प्रसाद.
सर्व गावातले स्वयंपाक बनवणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित असते आणि एकत्र येऊन 50-60 14 कुटुंबाचे स्वयंपाक बनवणारे येऊन या ठिकाणी सेवा करतात.
हो. हो.
रांजणदेवी मातेच्या साथीसाठी हा शिरा बनवतात आणि त्याचा आनंद घेतात खूप.
हो. <laughs> बघा, जसं बाबांनी तुम्हाला सांगितलं तसं दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपला प्रसाद आहे आता रव्याचा सर्वांसाठी मस्त बघा. आणि हा प्रोग्राम संध्याकाळपर्यंत असतो पूर्ण दिवसभर आणि प्रत्येक आपल्या कुटुंबांना टायमिंग दिलेला आहे. सो बघा, चला, असे जे तुम्ही बघताय पातेला, असे 30-30 किलोचे 4 वेळेला झाले, 4 वेळेला बनवले बघा. रात्रीपर्यंत प्रोग्राम असतो बघा आपला असा. सो तुम्ही आता ही मंडळी तर बघितली सर्व, तर चला आता तुम्हाला मी आपले लेडीज मंडळी दाखवते. चला बाय करा सगळी, बाबा इकडे बाय करा.
त्यांचा सर्वांचा आता सत्कार करण्यात येणार आहे.
हो बरोबर. <laughs> चला बाबा आता हा प्रसाद खावा. <laughs> चला आता आपला महिला मंडळ ग्रुप दाखवते तुम्हाला पूर्ण. इकडे बघा, आणि बॅक साईड सर्व इथे सर्व आपला बेटा परिवार हे बघा सर्व. <laughs> हे बघा, हाय इकडं आपला महिला मंडळ ग्रुप आहे बेटा परिवार पूर्ण. तुम्हाला दाखवते आता भजन कीर्तन चालू आहे ते दाखवते. हे बघा इकडे बघा आपले बाबा पण आहेत मस्त नगरसेवक. अरे बाबा <laughs> हे बघा, मोठे बाबा आहेत आमचे. हे बघा सर्व बाबा भाऊ बसल्यात मस्त.
ते बघा बाबा, बाबा समोर बघा, समोर बाबा आहेत सर्व. आई ते बघा, आई प्रसाद देतात बघा. ते बघा सर्व बाबा भाऊ बसलेत. बघू शकताय आपला गट्टा परिवार आहे, पूर्ण ताईचं वगैरे आहे. तर 10 ते 12 आपलं टायमिंग आहे. बघू शकता सर्व आहे तिकडे मस्त. आणि आता प्रसाद पण झालेला आहे. इकडे बघा सर्व ताईच आहेत मस्त. आणि आहे करा इथे आहे कर, इकडे बघा निवी दिदी आहे छोटी, इथे आहे कर, इथे. मला ती महिला मंडळ ग्रुप तर बघितला. आणि आता आहे ना ज्यांनी ज्यांनी प्रसाद इथे बनवला आहे ना, सो तिकडे सर्व आपले जेंट्स लोक गेलेले, सो तुम्हाला दाखवून ठेवा चला. इकडे बघा बाबा सर्वांना कसे टिकली लावतात मस्त. बाबा जा तुम्ही पण तिकडे जा. इकडे भाऊ पण आहेत आपले मस्त. हे बघा सर्व भाऊ इकडे. मला दिसलंच नाही तुम्ही आज, ओळखलंच नाही तर. हा ते बघा आता जे तुम्हाला इकडे आपले सर्व जेंट्स वर बसलेले आहेत, बाबा भाऊस वगैरे, सो त्यांचा आता इकडे आणि सर्वांनी आहे ना आपला महाप्रसाद बनवलेला आहे. नारळ आणि शॉलने आता यांचा सर्वांचा सत्कार करतील इकडे.
इकडे बघा, आता भाऊचा सत्कार करण्यात आला इकडे मस्त शॉल आणि नारळ देऊन. इकडे बाबा आहेत बघा, हे बघा.
वर घेऊन जा.
इकडे बघा, सर्वांना नारळ देऊन सत्कार करतात मस्त. हे बघा, बघू शकता इकडे आहेत ना आपले बाबा आहेत, ते थोडंफार सांगणार आहेत आता काय आजच्या प्रोग्राम मध्ये काय काय होणार आहे ते. बाबा बोला.
सर्व गावातील स्वयंपाक बनवणारे बरं का, माझा ग्रामस्थ मंडळ एकत्र येतो आणि एकत्र येऊन गावदेवी मातेचा जो प्रसाद आहे, हा श्री शिर्याचा प्रसाद, हे सर्व स्वयंपाकी एकत्र येऊन तो शिर्याचा प्रसाद बनवतात आणि माझा गाव आनंदाने शांती समाधानी राहतो. राहण्याकरता ग्रामदेवता रांजणदेवी मातेला प्रार्थना करतो की असे आज हा समाज माझा एकत्र राहावा. रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद.
बघा, आज तुम्ही सर्व बघितला, सत्कार केला ऑरेंज ऑरेंज आणि आता वडील इकडे आहे, म्हणजे आता चालूच आहे. आता बारानंतर दुसरा ग्रुप आहे ना, त्यांचा बार म्हणजे आमचा कुटुंब परिवार त्यांच्या कुटुंबाचा होता. सेवा कार्य आमचा आजचा दिवस होता. सो आता महिला मंडळ तुम्हाला दाखवते आज कोण कोण आहे ते आणि व्हिडिओ बघू शकता. महिला मंडळ ग्रुप आहे. आता काही सांगणार आहे आपल्याला आजचा प्रोग्राम काय टायमिंग होता आणि कसं काय झालं पूर्ण ते.
आता आमच्या गावात रांजणदेवी मातेचा साथ आणि आमच्या वेगळ्या कुटुंबाची सेवा 10 ते 12 ही आता सेवा संपन्न झाली आहे. म्हणून आता आम्हाला पण येऊन आमच्या गावातील गावातील मंडळाचे आभारी आहोत आमच्या सत्कार केल्याबद्दल.
रांजणदेवी.
ताई समोर, ताई समोर. चला बाय करा.
चला, आता आपला पण झाला बघा आता. आता आमचा पण सत्कार करा. आमचा पण
आता बोला, बोला आता. आता बोला.
आमच्या बेटांच्या जोडीला दुसरा म्हात्रे कुटुंब होता, त्यांचा पण सत्कार झाला आणि आमचा पण झाला.
आमचा पण झाला.
आता दुसऱ्या
हा, दुसऱ्या करूया. चला, आपलं कुटुंब कुठलं तरी कुटुंब असतंय ना, जसा हा म्हात्रे होता. चला, काय करायचं? बाय. चला बाबा.
या पुन्हा.
हा?
पुन्हा या.
हो. हे बघा, आता जसे ना आपला झाला परिवार वेटा कुटुंब, तसं सगळे आता दुसरे पण कुटुंब येतील सर्व पाया पडायला. हे बघा दादा, हे बघा. हा बघा कसं बाबू पाया पडते बघा. अय बाबू इकडे बघ, हाय कर, हाय हाय कर. हा. दादाचा मुलगा बघा राकेश.
ए बाबू इकडे बघ, बाय बाय. भाऊ पण आलात बघा. चला पाय पडून घ्या तुम्ही आता, आम्ही निघतो, झाला आमचा. चला हे बघा लाईन आहेत, सर्व पाय पडायला आलात बघा. आई या पुढे. चला आमचं झालं आता, बाय. हो या ना, तुम्ही दिसता. चला आता हे संध्याकाळपर्यंत असाच प्रोग्राम राहील आपल्या देवीचा, सो आपण निघूया. हे बघा आता आपला झाला, मग दुसरं एक कुटुंब आणि पाटील कुटुंब, महिला मंडळ ग्रुप, तुम्हाला ते पण दाखवते मी आता. ते बघा सर्व ताई आहेत, आहेत पाटील कुटुंब परिवार, महिला मंडळ ग्रुप, तो आता ह्यांचा आहे. घरी आलो आईच्या इथे. हे बघा बाबा आईच्या इथे आलो. बाबा घ्या प्रसाद रांजण देवीचा. जय. बघा बाबा दिला प्रसाद. हा खा तुम्ही, खा बाबा. जय. हा खा बघा, बाबांनी खाला मस्त प्रसाद. इथं हंशू पण खाते. हंशूला आवडते ना हंशू? अजून एक डब्बा दिला तो पप्पा तुला, डब्बा आहे अजून एक. हा रांजण देवी माते की
बघ कसं भाव बोलतोय, तसं बोल जोरात.
बाबाला प्रसाद खा तू, बाबा दाखवली.
रांजणदेवी माते की.
जय. मगाशी आम्ही घरी आलो, जरा वेळ मी बसली, जरा 5 मिनिटं आराम केला आणि आता लगेच बघा अंशूचा पुन्हा एकदा 2:30चा क्लास. मगाशी पण जाऊन आला तो, हा बघा. आणि आता परत चालला आहे तो ट्युशनला. आता किती वाजता येशील बेटा? 2:30 ते 5. जा बाय. हा बघा आता अंशू तर गेला, कारण की त्यांचं ट्युशन आहे, परत 2 टाईम ट्युशन आहे, कारण की परत चालू आहे एक्झाम चालू आहे त्याची आणि पुढच्या महिन्यात फायनल बोर्डाची एक्झाम पण आहे अंशूची. तर म्हणून मला जरा जायला लेट वगैरे होतो कुठे पण, तर मला जसं जमेल तसंच मी जाईन, कुठे पण बोला. अंशूची जोपर्यंत फायनल एक्झाम म्हणजे अंशूची दहावीचं पूर्ण होत नाही एक्झाम, म्हणजे फायनल एक्झामपर्यंत आम्हाला नाही कुठे, जसं मला टाईम भेटेल तशी मी तिथे येईनच. तर बघा जसं आता अंशू ट्युशनला, अंशू सकाळी नाश्ता वगैरे द्यायला लागते, तर सकाळी पण ट्युशनला गेला होता आणि आता पण ट्युशनला गेला, तर आता संध्याकाळ डायरेक्ट येईल तो. सो तुम्ही बघितलं अंशू जाताना, सकाळी व्हिडिओ करायला भेटली नाही कारण लवकर गेला ट्युशनला तो. तर चला आताचा ब्लॉग मी हा इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग रांजण देवी मातेची साथ, सो नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care and bye bye.